इथे चाललेला उपक्रम इतका विस्मरणीय आहे की हा कायम स्मरणात ठेवावा असा आहे.
असं वाटत पण नाही का तो पीत होता म्हणून. आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं.
माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का दत्तगुरुराया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी. आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं की काय, आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं. आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून, ते स्पेट कॅनमध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले.
मी आजच बघितलेले, असं हृदय फार भरून येत आहे. तुमच्यासाठी तुम्ही किती लोकांची सेवा करताय.
सगळ्या परिवारामधले जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच आहे, ते फक्त दत्त सरकार धाममध्ये. बाकी ह्या संकल्प या संकल्पाची ताकद अख्ख्या जगामध्ये पण कुठं नाही.
एकदम सुंदर, म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला.
आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे, त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं. तर म्हणजे त्यावेळेस त्या आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबा गुरुमाऊलींचा फोटो आहे.
जे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत, समष्टी कार्य करतात, म्हणून आमच्यासारखे जीव आज जिवंत आहे.
परंतु इथे मी घेऊन आले त्यांना आणि आता सात आठ वर्ष झाले दारू हा प्रकार नाहीये.
ते सगळा सायंटिफिक आणि आध्यात्मिक असा दोन्हींचा संगम आहे.
जिथं मंदिर बनवलं तिथं साधना केली, जिथं देव बसले तिथं खाली तळगले माणूस साथ देतो.
हो dattaguru अब कृपा करो, शरण तेरी सुख पार करो. सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्तधाम सरकार की.
कष्ट निवारक श्री दत्त नाम की.
ये आरती दत्तधाम सरकार की. ये आरती दत्तधाम सरकार की. ये आरती दत्तधाम सरकार की.
दिव्य सिद्धि प्रभु महाराजा, तेरी चरण पे ध्यान मेरा सजा. धन्य हुए दर्शन पाए, श्री dattaguru के गुण गाए.
धन्य हुए दर्शन पाए, dattaguru के गुण गाए.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्तधाम सरकार की.
कष्ट निवारक श्री दत्त नाम की.
ये आरती दत्तधाम सरकार की.
इथे चाललेला उपक्रम इतका विस्मरणीय आहे की हा कायम स्मरणात ठेवावा असा आहे.
असं वाटत पण नाही का तो पीत होता म्हणून. आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं.
माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का dattaguru राया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी.
बर.
आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं की काय, आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं. आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून, आणि ते स्पेट कॅनमध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले.
मी आजच बघितलेले, असं हृदय फार भरून येत आहे. तुमच्यासाठी तुम्ही किती लोकांची सेवा करताय.
तर सगळ्या परिवारामधले जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच आहे, ते फक्त दत्त सरकार धाममध्ये. बाकी ह्या संकल्प, ह्या संकल्पाची ताकद अख्ख्या जगामध्ये पण कुठं नाहीये.
एकदम सुंदर, म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला.
आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे. त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं. तर म्हणजे त्यावेळेस त्या आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबा गुरुमाऊलींचा फोटो आहे.
जे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत, समष्टी कार्य करतात म्हणून आमच्यासारखे जीव आज जिवंत आहे.
परंतु इथे मी घेऊन आले त्यांना आणि आता सात आठ वर्ष झाले दारू हा प्रकार नाहीये.
ते सगळा सायंटिफिक आणि आध्यात्मिक असा दोन्हींचा संगम आहे.
जिथं मंदिर बनवलं तिथं साधना केली, जिथं देव बसलेलं तिथं खाली तळगले माणूस साथ देत.
हो dattaguru अब कृपा करो, शरण तेरी सुख पार करो। सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा।
सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा।
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्तधाम सरकार की।
कष्ट निवारक श्री दत्त नाम की।
ये आरती दत्तधाम सरकार की। ये आरती दत्तधाम सरकार की। ये आरती दत्तधाम सरकार की।
दिव्य सिद्धि प्रभु महाराजा, तेरी चरण पे ध्यान मेरा सजा। धन्य हुए दर्शन पाए, श्री dattaguru के गुण गाए।
धन्य हुए दर्शन पाए, dattaguru के गुण गाए।
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की।
ये आरती दत्तधाम सरकार की।
कष्ट निवारक श्री दत्त नाम की।
ये आरती दत्तधाम सरकार की।
इथे चाललेला उपक्रम इतका विस्मरणीय आहे की हा कायम स्मरणात ठेवावा असा आहे.
असं वाटत पण नाही का तो पीत होता म्हणून. आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं.
माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का dattaguru राया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी. आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं की काय, आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं. आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून, आणि ते स्पेट कॅनमध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले.
मी आजच बघितलेले, असं हृदय फार भरून येत आहे. तुमच्यासाठी तुम्ही किती लोकांची सेवा करताय.
तर सगळ्या परिवारामधले जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच आहे, ते फक्त दत्त सरकार धाममध्ये. बाकी ह्या संकल्प ह्या संकल्पाची ताकद अख्ख्या जगामध्ये पण कुठं नाहीये.
एकदम सुंदर, म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला.
आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे. त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं. तर म्हणजे त्यावेळेस त्या आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबा गुरुमाऊलींचा फोटो आहे.
जे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत, समष्टी कार्य करतात, म्हणून आमच्यासारखे जीव आज जिवंत आहे.
परंतु इथे मी घेऊन आले त्यांना आणि आता सात आठ वर्ष झाले दारू हा प्रकार नाही आहे.
ते सगळा सायंटिफिक आणि आध्यात्मिक असा दोन्हींचा संगम आहे.
तिथं मंदिर बनवलं, तिथं स्थापना केली. जिथं देव बसलेले तिथं खाली तळगले माणूस साथ देतो.
हो dattaguru अब कृपा करो, शरण तेरी सुख पार करो. सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्तधाम सरकार की.
कष्ट निवारक श्री दत्त नाम की.
ये आरती दत्तधाम सरकार की. ये आरती दत्तधाम सरकार की. ये आरती दत्तधाम सरकार की.
दिव्य सिद्धि प्रभु महाराजा, तेरी चरण पे ध्यान मेरा सजा. धन्य हुए दर्शन पाए, श्री dattaguru के गुण गाए.
धन्य हुए दर्शन पाए, dattaguru के गुण गाए.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्तधाम सरकार की.
कष्ट निवारक श्री दत्त नाम की.
ये आरती दत्तधाम सरकार की.
इथे चाललेला उपक्रम इतका विस्मरणीय आहे की हा कायम स्मरणात ठेवावा असा आहे.
असं वाटत पण नाही का तो पीत होता म्हणून. आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं.
माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का dattaguru राया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी. आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं की काय, आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं. आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून, आणि ते स्पेट कॅनमध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले.
मी आजच बघितलेले, असं हृदय फार भरून येत आहे. तुमच्यासाठी तुम्ही किती लोकांची सेवा करताय.
नाही. कातडी बेल्ट, चामड्याचा बेल्ट काढून ठेवायचा आहे. लोखंडी कड, लोखंडी वस्तू, चावी काढून ठेवायची साईडला. कातडी बेल्ट असला तर काढून ठेवायचा आहे. लोखंडाची कोणतीही वस्तू चालत नाही. पाठीमाग उभे असलेले खाली बसा. ज्यांना बसता येत नसेल त्यांनी बाहेर जा सरळ, थांबू नका इथं. परत परत ते सांगायला लावू नका. अर्धा तासापासून तुम्हाला सांगू राहिलेलो आहे, खाली बसा, खाली बसा. रस्त्यातून बाजूला व्हा, रस्त्यातून येऊ नका, महाराज येत आहे. रस्ता मोकळा करा.
रस्त्यामधून बाजूला व्हा. रस्त्यात का उभे राहिलेले? खाली बसा ना. लहान मुलं, लहान मुलं कोणाचे? त्यांना घेऊन पाठीमागे जा. लहान मुलं फिरू राहिलेले कोणाचे? दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, परम पूज्य gadge maharaj की, परम पूज्य gadge maharaj की, परम पूज्य gadge maharaj की, दत्तधाम सरकार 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 की, परम पूज्य gadge maharaj की, परम पूज्य gadge maharaj की, परम पूज्य gadge maharaj की. सर्वांनी आपापले मोबाईल बंद करायचे आहे. भांडी घालताना उजवा पाय पुढून घ्यायचा आहे. चमड्याचा बेल्ट, काचाचे बेल्ट, लोखंडी वस्तू साईडला ठेवायची काढून.
Hello hello.
एक बस त्याच्यातून बघून घ्या. माईक ना मला लेट झाला. हवन लेट कसं काय झालं का सर्व सगळ्यात लेट झाला.
Hello hello.